चला, सर्वांना अगदी मनापासून शुभ सकाळ. त्याबरोबरच दीपावलीच्या ब्रँड महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना अगदी मनापासून खूप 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 शुभेच्छा. तर सर्वप्रथम मित्रांनो, आजच्या दिवसाचं विशेष असं महत्त्व म्हणजे आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिनाचे एक विशेष महत्त्व म्हणजे आज वसुबारस आहे. ठीक आहे, तर वसुबारस या दिनी कोणत्या गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मी यांची आपल्यावरती कायमस्वरूपी कृपा ही राहील आशीर्वाद स्वरूपामध्ये. त्याबरोबरच आज गाईला खाद्य वगैरे घालायला पाहिजे, खाऊ घालायला पाहिजे आणि वसुबारसाच्या निमित्ताने नवीन नेमक्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून दीपावली आपली सर्वांची आनंदमयी व लक्ष्मी माताचा आपल्यावरती कृपा राहील. चला, कुठला विलंब न करता थेट आपण स्क्रीनवरती जाऊन पाहूयात.
तर वसुबारस गाईला खाऊ घाला ही एक वस्तू आणि आजच्या या दिनानिमित्त अगदी खूप महत्त्वपूर्ण असं आजच्या दिवसाला महत्त्व प्राप्त झालं आहे. त्याबरोबरच आपण नेहमीप्रमाणेच कुठलाही विलंब न करता प्रत्येक वेळेसच प्रत्यक्षरित्या स्क्रीनवरती काही महत्त्वपूर्ण गोष्टी असतात, त्या गोष्टीच्या अनुषंगाने आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये चर्चा करतोय. तर चला तर मग वसुबारसाला गायला खाऊ घाला ही एक वस्तू आणि त्या वस्तू खाऊ घातल्यानंतर नेमकं कोणत्या गोष्टी घडू शकतात आणि काय केल्याने काय होऊ शकतं या अशा सविस्तर पद्धतीनं सविस्तर विषयावरती आपण चर्चा तात्काळ करणार आहोत. तर आज म्हणजे सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार शुभवारी शुक्रवार. या दिवशी गायीला एक खास वस्तू खाऊ घातल्याने तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील अडचणी दूर होतात. तर आज गोमातेला जर आपण काही खाद्य खाऊ घातले, या खाऊ घातल्याच्या मोबदल्यामध्ये शंभर टक्केच गाईचं मन हे तृप्त होतं. त्याबरोबरच तेहतीस कोटी देवतांचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती कायमस्वरूपी हा राहतोच आणि असं केल्यानं अडचणी दूर होतातच. ठीक आहे, तर उपाय कसे आहेत बघा. सकाळी पंचगव्याने स्नान करा. ठीक आहे, त्याबरोबरच देवघरात गाय वारसाची मूर्ती किंवा फोटो ठेवून पूजा करा. एका ताटात ठेवा. आता काय ताटा ताटामध्ये ठेवायचं ह्या गोष्टी आपण सविस्तर अशा पाहू शकताय की मुठभर धान्य आहे, गुळाचा तुकडा, थोडीशी बाजरी या गोष्टी जवळपास एका ताटामध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्याबरोबरच चौथा पॉईंट असा महत्त्वपूर्ण आहे जो की गायीजवळ जाऊन तिच्या पायावर पाणी ओता. शंभर टक्के असं केल्याने नक्कीच वसुबारसा दिवशी गायीला महत्त्व प्राप्त झाले आहे आणि त्यामुळंच गायीच्या जवळ जाऊन तिच्या पायावरती पाणी ओतायचं सर्वप्रथम. त्याच्यानंतर हळद कुंकू लावा आणि म्हणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप शंभर टक्के सर्वांनीच करावा, कारण आजच्या दिनी वसुबारसाच्या दिवशी या मंत्राचा विशेष असा प्रभाव, सकारात्मक प्रभाव हा सर्वांवरती होतोच. तर गाईला हे धान्य गूळ व बाजरी खाऊ घाला. नक्कीच वसुबारसाच्या दिवशी धान्यामध्ये गूळ व बाजरी इत्यादी गोष्टी खाऊ घालायला पाहिजेत. शक्य असल्यास तिच्या सात प्रदक्षिणा करा. आणि त्याबरोबरच एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर शक्य झालं तर गाईला जवळपास तिच्या अवतीभोवती फिरून सात प्रदक्षिणा घालाव्यात, याने शुभ मानलं जातं. शेवटी गाईच्या पायाखालची थोडीशी माती घरात ठेवा आणि त्याबरोबरच गाईच्या जे पायाखालची माती आहे ती थोडीशी कलेक्ट करा आणि घरामध्ये ठेवा. याचा परिणाम काय होऊ शकतो थोडक्यामध्ये आपण पाहूयात की दारिद्र्यता जी आहे ही दूर होते, कठीण इच्छांची पूर्तता होते, ठीक आहे, वास्तुदोष नाहीसा होतो, घरात सुख समृद्धी नांदते. तर ह्या सर्व गोष्टी नक्कीच वसुबारसाच्या या शुभ मुहूर्ता निमित्ताने आपण सर्वांनी करायला पाहिजेत. आणि परत एकदा ब्रँड महाराष्ट्र या मराठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना दीपावलीच्या अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, धन्यवाद.